विश्वचषक जिंकल्यानंतर भारतीय महिला क्रिकेट टीम जोरदार चर्चेत आहे. यात क्रिकेट चाहते देखील महिला क्रिकेट संघावर त्यांचं प्रेम बरसवण्यात कुठेही कमी पडत नाहीयेत. महिला क्रिकेटर्सवर चाहते सोशल मीडियावर आपलं हे प्रेम बरसवताना दिसत आहेत, तर महिला क्रिकेटर्स देखील सोशल मीडियावर चांगलेच ॲक्टिव्ह असल्याचं पाहायला मिळतंय. यात आता चर्चा होते सोशल मीडियावर जेमिमा रॉड्रिगेजने केलेल्या पोस्टची. जेमिमासह महिला संघातील काही क्रिकेटर्सने भारतीय महिला क्रिकेट संघाची कर्णधार स्मृती मंधाना हिच्यासोबत एक रील पोस्ट केली आहे. या रीलमध्ये स्मृती लवकरच लग्नबंधनात अडकण्याची हिंट देते, ज्यात स्पष्ट दिसतंय की ती चर्चेत असणाऱ्या तिच्या बॉयफ्रेंडसोबत आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. यात रीलमध्ये महिला क्रिकेटर्सचा आनंद तर दिसतोच आहे, मात्र चाहत्यांनी देखील कमेंट्समध्ये शुभेच्छांचा वर्षाव केलाय, ज्यातून त्यांचं प्रेम आणि स्मृतीच्या लग्नाबद्दलची उत्सुकता स्पष्टपणे झळकताना दिसते.